डोनाल्ड ट्रम्पच्या टॅरिफच्या धोरणांमुळे आपल्या सर्वसामान्य इन्व्हेस्टरच्या मनामध्ये खूप मोठ्या प्रमाणात शंका निर्माण झालेल्या आहे. पण खरं सांगू मित्रांनो, जो इंटेलिजन्स पैसा आहे, जो खऱ्या अर्थानं विचार करून इन्व्हेस्टर करणारा जो एक मोठा ग्रुप आहे, इंटेलिजन्स मनी म्हणतात, त्यांच्या मनामध्ये अजिबात शंका नाही आहे. हा मॅटर काय आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, तुमच्या लक्षात येईल. नमस्कार मित्रांनो, मी Bhujangrao Shelake. डोनाल्ड ट्रम्प यांच्या टॅरिफच्या धोरणांमुळे अनेकांच्या मनामध्ये शंका निर्माण होणं रास्त आहे, कारण अमेरिका हे एक बलाढ्य देश आहे, खूप मोठी अर्थव्यवस्था आहे आणि त्यांच्या निर्णयांमुळं आपल्यासारख्या देशावरती इम्पॅक्ट होणं स्वाभाविक आहे. पण S&P या ग्लोबल पतमानांकन करणाऱ्या संस्थेनं आपल्या देशाला चांगलं रेटिंग दिलेलं आहे आणि एक एक्सपेक्टेशन असं आहे की आपली जी GDP आहे, आपला जो ग्रोथ रेट आहे हा वाढणार आहे, वाढता आहे. आणि हे याचं कारण आहे की RBI असेल, सेंट्रल गव्हर्नमेंटच्या पॉलिसीज असतील आणि त्याचबरोबर आपल्या देशाची नॉर्मल कन्झम्पशन स्टोरी जी असेल, म्हणजे इथंच प्रोडक्ट होणारा, इथंच कंझ्युम होणारा जो काही मार्केट आहे ते मोर दॅन 60% आहे आणि त्याच्यामुळं ह्या ज्या काही टॅरिफची जे काही धोरणं आहेत त्याचा फारसा इम्पॅक्ट पडणार नाही आपल्या ग्रोथ स्टोरीवरती. ही आपल्याला चांगली गोष्ट आहे आणि हीच चांगली गोष्ट इंटेलिजन्स मनी म्हणजे जे विचार करून, अभ्यास करून गुंतवणूक करणारा जो एक वर्ग आहे, जो एक रिसर्च टीम आहे, त्या टीमला हे पॉझिटिव्ह साईन दिसतंय आणि त्यामुळं खूप मोठ्या प्रमाणात येणाऱ्या काळामध्ये भारतामध्ये इन्व्हेस्टमेंट होऊ शकते आणि जी झालेली इन्व्हेस्टमेंट आहे ती येणाऱ्या ह्या ग्रोथच्या मुळं साधारण 12 ते 15% तर मिनिमम परतावा हा भेटेलच. सो याच्यातून आपल्याला काय लक्षात येतंय, तर टॅरिफ कितीही वाढू दे किंवा कितीही कमी होऊ दे, आपली ग्रोथ स्टोरी कोण थांबवू शकत नाही आहे. सो याच्यातून आपल्याला हे लक्षात येतंय की आपण सातत्यानं इन्व्हेस्टमेंट करत राहिलं पाहिजे, तरच खऱ्या अर्थानं आपल्याला परतावा चांगला भेटणार आहे. केवळ टॅरिफच्या ह्याच्यामुळं आपण मार्केटमधून बाहेर थांबणं म्हणजे आपण आपली ग्रोथ थांबवतोय मित्रांनो. या रिलेटेड काय प्रश्न असतील तर नक्की प्रश्न विचारा आणि इन्व्हेस्टमेंट कंटिन्यू ठेवा. Thank you.